उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
असं कदापि होणं शक्य नाही. आता युद्ध सुरू झालेलं आहे आणि आता रणभूमीत उतरलेलो आहोत आपण. त्याच्यामुळे आता युद्ध थांबवणं हे जवळजवळ अशक्य आहे. माननीय मुख्यमंत्री सर्वांसाठी आदरणीय आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांनी त्यांच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी येत आहेत, त्यांचं स्वागत आहे. परंतु ही शिक्षकांची निवडणूक आतापर्यंत केवळ शिक्षक संघटनांमध्येच व्हायची, राजकीय हस्तक्षेप याच्यात फारसा नव्हता. ही पहिली निवडणूक अशी आहे की या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून तिच्यामध्ये हस्तक्षेप केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं आहे की माझा विजय हा जवळजवळ आता निश्चित आहे असं मला वाटतं आहे. असं होणार नाही. आमचे माननीय नेते अजितदादा पवार असे कुठलेही माघारीचा आदेश मला देणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे आणि मी लढणार याच्यावर मी ठाम आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.